एक सधन शेतकरी होता. त्याला दोन बायका होत्या. मोठी नावडती आणि धाकटी आवडती. नावडतीला दोन मुले होती, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलाचे नाव कानाई आणि मुलीचे नाव तेजा. कानाई मोठा आणि तेजा लहान होती. आवडतीला एक मुलगी होती, तेजापेक्षा जरा मोठी. तिचे नाव तुला. आवडती कानाई आणि तेजा यांना खूप छळायची. पण नवरा तिच्या मुठीत असल्याने मुलांची आई तर गप्पच बसे. पण खुद्द तो बापसुद्धा त्यांचे लाडकोड करायला धजत नसे. आई खाण्यापिण्याच्या बाबतीत मुलांसाठी धडपडायची. आवडतीच्या मुलीला घरात रोज गोडधोड मिळायचे, चांगले कपडे मिळायचे, दागिने मिळायचे. पण कानाई आणि तेजा यांच्या वाटेला शिळा भात आणि फाटके तुटके कपडे तेवढे यायचे. नवरा सकाळी शेतात जाई. दुपारच्या जेवणाच्या वेळी आवडती त्याच्यासाठी छान छान पदार्थ आणि गरम भात तयार ठेवायची. पण काम करून थकल्यावर तो नावडतीच्या झोपडीत जायचा. तिथला थंड शिळा भात आणि उकडलेला मासा त्याला खावासा वाटायचा. हे पाहून आवडती जळफळू लागली. सवतीचा काटा काढायचे तिने ठरवले. मग सवतीला ती म्हणाली, चल आपण दोघी मिळून तळ्यावर मासे पकडायला जाऊया. दोघी सवती मासे पकडायच्या बेताच्या झडपा घेऊन तळ्यावर गेल्या. पहिल्याच फटक्याला थोरलीची झडप सुंदर मोठमोठ्या माशांनी भरून गेली. धाकटीच्या झडपेत मात्र खेकडेच आले. ते पाहून धाकटीला भान उरले नाही. ती म्हणाली, मासे पकडून झाले, आता आपण नदीत जरा बुडी मारूया. पण आधी तू माझी पाठबीठ चोळून दे, मग मी तुझी चोळीन. थोरलीने पाण्याने धाकटीची पाठ पायबी स्वच्छ चोळून धुवून घेतले. मग धाकटी थोरलीची पाठ चोळायला निघाली. चोळायचे निमित्त करून तिने तिला पाण्यात लोटून दिले आणि मंत्र म्हणून तू कासवी हो असे म्हटले. थोरली कासवी झाली. धाकटी एकटीच घरी परतली. तिने मासे बिसे रानात फेकून दिले. ती घरी आल्यावर मोठीची मुलगी म्हणाली, मावशी, आमची आई कुठे आहे? मला काय माहीत, ती थोडीच मला सांगून जाते.
नवरासुद्धा तिला इतका भ्यायचा की थोरली कुठे आहे हे विचारायचे धाडस त्यालाही होईना. मुले आईची वाट पाहून थकली आणि खूप रडली. सकाळी सावत्र आईने त्यांना कामाला जुंपले. एक दिवस कानाई आणि तेजा रानात गायीला चरायला घेऊन गेली होती. ती दोघे दुपारी ऊन लागून तहानेने बेजार झाली. जवळच एक मोठे तळे होते. तिथे ती पाणी प्यायला गेली. तिथे ती कासवी होती. ती म्हणाली, कानाई तेजा बाळांनो, तुमच्या सावत्र आईने मला पाण्यात ढकलले आणि मंत्र म्हणून कासव केले. तुम्ही दोघे अगदी थकलेली दिसता. किती दिवसात तुम्हाला नीट खायला मिळाले नसेल रे. मी तुम्हाला गुळभात देते. जलदेवतेकडून मी तो आणला आहे. मी तळ्यात बसून तो खाते. पण तुम्ही कुणाला हे सांगू नका, नाहीतर तुमची सावत्र आई नको ते करील. रोज इथे या नि जेवा. ती मुले मग रोज तिथे जाऊन परमान्न खाऊ लागली. मुले गुटगुटीत झालेली पाहून सावत्र आईला नवल वाटले. आपण यांना पुरेसे खायला देत नाही आणि ही तर दिवसेदिवस गुबगुबीत होत चालले आहेत. हे कसे? कुठेतरी जाऊन ती खात असली पाहिजेत. मग ती आपल्या मुलीला म्हणाली, तुला तू कानाई नि तेजा कुठे जातात नि काय खातात याच्यावर जरा लक्ष ठेव. दुसऱ्या दिवशी तुला कानाई आणि तेजा यांची पाठ सोडीना. त्या दिवशी तिला तर आपण काय खातो ते या दोघांना कळू द्यायचे नव्हते. तेव्हा त्यांनी एक युक्ती केली. कानाई म्हणाला, तुला ती गाय बघ भरकटली आहे, जरा तिला वळवून आणतेस? तुला गायीमागे गेली तेव्हा घाईघाईने त्या दोघांनी भात खाऊन संपवला. इतक्यात तुला परतली. त्या दोघांनी हातातली पाने घाईघाईने फेकून दिली. ते तुलाने पाहिले. तुम्ही काय खात होता, मला द्या. आता कुठून देणार? तू पाने चाट हवी तर. तिने ती पाने चाटली. परमान्नाच्या कणानेच ती तृप्त झाली. तिने विचारले, हे तुम्हाला कुठून मिळाले? ते आम्ही सांगणार नाही आणि तू पण पाणी चाटलीस हे कुणाला सांगता कामा नये. दुसऱ्या दिवशी पोटभर खायला मिळेल म्हणून ती कबूल झाली. तुला त्या दिवशी फुलासारखी टवटवीत दिसत होती. आईने विचारले, तू काय खाल्लेस? ती सांगेना. तेव्हा आई म्हणाली, हिरवी मिरची वाटून डोळ्यात घालीन, मुकाट्याने सांग.
तेव्हा तुलाने चाटलेल्या पानांची हकीकत सांगितली. ती ऐकूनच ते ऐकून कासवीच त्या दोघांना जेवायला देत असली पाहिजे असा कयास सावत्र आईने केला. मग कासवीला मारायला तिने युक्ती केली. बिछाण्याखाली खापराचे तुकडे ठेवले. ती निजली तेव्हा ते कडाकडा मोडले. त्याबरोबर ती विहु विवडू लागली, लोळू लागली. नवऱ्याने औषधोपचार माहीत असलेल्या बाईला बोलावले. तिला ते आवडतीने अगोदरच पढवून ठेवले होते. ती बाई म्हणाली, हिची हाडे मोडली आहेत. मोठ्या तळ्यातल्या कासवाचे मांस खायला घातले तरच ही बरी होईल, नाहीतर मरेल. नवऱ्याने साऱ्या गावकऱ्यांना बोलावून ते कासव पकडायला सांगितले. कानाई आणि तेजा यांनी ते ऐकले. आपल्या आईला त्यांनी ही वार्ता दिली. ती म्हणाली, मला ते कुणी पकडू शकणार नाहीत. तुम्ही दोघे मात्र तुमची मोडकी झडप घेऊन या. मी तिच्यात येऊन पडेन. मग मला शिजवण्यासाठी स्वयंपाकीण येईल. त्यावेळी तुम्ही माझे दोन आकडे तेवढे मागून घ्या. माझे मा मांस मात्र खाऊ नका. ते आकडे तुम्ही जमिनीत पुरा. त्यातून त्यातून दोन झाडे येतील, एक डाळिंबीचे आणि दुसरे जास्वंदीचे. ही दोन्ही झाडे तुम्हाला तारतील. सारे गावकरी कासव पकडायला गेले, पण कासव कुणाच्याच हाती लागले नाही. अखेर कानाई झडप घेऊन पुढे गेला. त्याबरोबर उडी मारून ती कासवी त्यात येऊन पडली. लोक आश्चर्यचकित झाले. स्वयंपाक्याकडून मुलांनी कासवीचे आकडे मागून घेतले व ते जमिनीत पुरले. कासवी मिळवल्यावरच सावत्र आईचे दुखणे कुठचे कुठे निघून गेले होते. साऱ्यांनी मांसावर ताव मारला. कानाई आणि तेजा मात्र उपाशीच राहिली. कासवीने सांगितल्याप्रमाणे डाळिंबीच्या झाडाला सुंदर डाळिंबे लागली. ती खाऊन कानाई आणि तेजा आनंदात राहू लागली. जास्वंदीची फुले तर इतकी सुरेख होती की सांगता सोय नाही. कानाई आणि तेजा रानात या दोन झाडांना फार जपत. एकदा कानाई आणि तेजा ते झाडाखाली बसलेली असताना त्या देशाचा राजपुत्र पालखीतून त्या बाजूने जात होता. त्याला ती डाळिंबे आणि फुले फार आवडली. आपल्या चिटणीसाला त्याने ती फळे आणि फुले घेऊन यायला सांगितली. चिटणीसाने राजपुत्राचा हुकूम सांगितला, पण कानाई म्हणाला, ही झाडे माझी आहेत. राजपुत्र स्वतः आला तरच मी त्याला फळे फुले देईन. हा निरोप ऐकून राजपुत्र स्वतः तिथे आला. कानाई म्हणाला, महाराज, मी तुम्हाला फळे फुले देईन, पण एका अटीवर, तुम्ही माझ्या बहिणीशी लग्न केले पाहिजे. तेजा सुंदर होती. राजपुत्राने लग्न करायचे कबूल केले. तो म्हणाला, मी हिच्याशी लग्न करीन, पण ही अजून लहान आहे. ही मोठी झाली की मी लग्न करीन. तेजाजवळ एक लहान मैना होती. ती मैना आणि डाळिंबीची फांदी राजपुत्राला देऊन कानाई म्हणाला, ही फांदी लावा. तिला फळे येऊन ती पिकली आणि मैना मोठी होऊन बोलू लागली की तेजा मोठी झाली असे समजा आणि लग्न करून तिला घेऊन जा. राजपुत्राने ते कबूल केले. डाळिंबीचे रोप आणि मैना घेऊन तो निघून गेला. रोप त्याने अंगणात लावले. पुढे त्याला फुले आली, फळे धरली, ती पिकली आणि पिंजऱ्यातली मैना बोलू लागली. पण राजपुत्राला आता तेजाची आठवणही राहिली नव्हती. पण मैना काही हटेना. बोलून गाऊन तिने राजपुत्राला तेजा आता मोठी झाली असून तुला तिच्याशी लग्न करायला हवे असे सांगितले. तेव्हा राजपुत्राने निघायची तयारी केली. राजपुत्राला पहिली बायको होती. नवरा नवरा सवत आणणार असे ऐकून ती फार खिन्न झाली, रडू लागली. तेव्हा तिची दाई म्हणाली, रडू नकोस. तेजा येईल तेव्हा दाराशी उभे असलेल्या केळींची मुळे खणून काढ. त्या तिच्या अंगावर पडतील. दाराची बिजागर खुबेने काढून घे, म्हणजे दारे तिच्या अंगावर पडतील. ती बसेल ते चौरंगाचा पाय कुणाच्या लक्षात येणार नाही असा मोडून ठेव, म्हणजे ती पडेल. पलंगाचे खूर काप, म्हणजे ती कोसळेल. राजकन्या ते तयारीला लागली. इकडे राजपुत्राने तेजाला मागणी घातली. बापाने आनंदाने हो म्हटले. लग्न झाले. नवऱ्याबरोबर सासरी जाताना तेजाने आपल्या आईच्या दागदागिन्यातला अर्धा वाटा मागितला, पण सावत्र आई काही द्यायला कबूल होईना. तेजा फार चिडली. कुणाचा निरोप न घेताच मग ती नवऱ्याबरोबर चालू लागली. फक्त एवढेच म्हणाली, माझा भाऊ एकुलत्या बरोबर यावा सदा. आणि काय नवल, बापाच्या घरातली सारी मालमत्ता तिच्या मागून जाऊ लागली. बाप थक्क झाला. हिच्याबरोबर सारी संपत्ती गेली तर आपण खाक होऊ असे त्याला वाटले आणि तो तेजा एकदा तरी मागे बघ अशी विनवणी करू लागला. तेव्हा तिने मान किंचित तिरपी केली. तीन च चतुर्थांश संपत्ती तिच्याबरोबर गेली. बापाजवळ पाव हिस्सा राहिला.
तेजा आली तेव्हा सवतीने आईच्या सांगण्याप्रमाणे सारे केले. तिची नाव काठाला लागली आणि ती खाली उतरली. तेव्हा सवत म्हणाली, उतरू नको अगं तेजे अगं तेजा चेटकिनी, पतीचा माझे आहे घाट हा न्हाणी. तेजा मग दुसरीकडे उतरू लागली तेव्हा तो घाट नवऱ्याच्या स्वयंपाकघराचा आहे असे सवत गात गात म्हणाली. याप्रमाणे तेजाचे नाव ज्या घाटाला लागे त्या घाटावर काहीतरी सबब सांगून सवत तिला रोखू लागली. सवत मला चेटकीण म्हणते, मला उतरू देत नाही, अशी तक्रार तेजाने केली. पण राजपुत्राने तिची समजूत केली. अखेर तिला घेऊन तो न्हाणी घाटावर उतरला. राजवाड्यात शिरताना नुसत्या तिच्या पदराच्या धक्क्याने दाराजवळच्या दोन्ही केळी कोसळल्या. सवत गाणे म्हणत होती, आलीस घरी माझे अगे तेजा चेटकिनी, दारीच्या माझे दोन्ही पाडलीस तर पाडल्यास तू केळीनी. तेव्हा तेजा नवऱ्याला म्हणाली, ऐका हो पतिदेवा, माझे हे गाऱ्हाणे मजला चेटकीण माझी अक्का म्हणे. राजपुत्राने तिला समजावले. पुढे चौ चौरंग मोडला, मग पलंग कोसळला. त्यावेळीही तेजाने तक्रार केली, पण राजपुत्राने तिची समजूत काढली. पण पुढे त्यांचा संसार चांगला सुरू झाला. इकडे तेजाची सावत्र आई आपली मुलगी राणी झाली नाही म्हणून जळत होती. मग तेजाचा काटा काढून टाकायचा उपाय मनात योजून ती एक दिवस तिच्या घरी गेली. तेजाला कुरवाळीत म्हणाली, माझी सोनी ती किती दिवसात भेटली नाहीस. तुझ्या वडिलांना मेली कधी फुरसतच नसते, ते कसले जातात कुठे. म्हणून म्हटले आपणच जावे नि चार दिवस तुला माहेरी बोलवावे. जावयालाही ती तिला नाही म्हणवेना. त्याने तेजाला तिच्याबरोबर माहेरी पाठवले. चार दिवस माहेरवाशिणीचे गोड कौतुक करण्यात गेले. इकडे सावत्र आईच्या पोटात द्वेष मावतच नव्हता. ती सारखी तुलाला पढवत होती. तेव्हा तुला म्हणाली, तेजा जरा वेळ तुझे दागिने मला घालायला देतेस का? देते की, हे घे. असे म्हणून तेजाने आपल्या हाताने तुलाला नटवले. दोघी बहिणी किती सारख्या दिसत होत्या. मग सावत्र आई म्हणाली, तेजा आज तुझी वेणी मी घालणार हं. घाल की. तेजा म्हणाली. आई केस विंचरू लागली. विंचरता विंचरता तिने एक खिळा तेजाच्या डोक्यात ठोकला आणि मंत्र घालून म्हणाली, तू साळुंकी हो. त्याबरोबर तेजा साळुंकी झाली. मग तुलाला तिचे कपडे आणि दागिने घालून आईने राजपुत्राच्या घरी आणून सोडले. माहेरी जायच्या आधी तेजाने एक सुंदर कापड विणायला घेतले होते. ते अपुरेच टाकून तिला माहेरी जावे लागले होते.
तुला तुला आली तेव्हा तिच्याबरोबर बिचारी साळुंकी पण फडफड करीत आली. राजपुत्राचे लक्ष आपल्याकडे ओढून घेण्याचा तिने परोपरीने प्रयत्न केला, पण त्याने तिच्याकडे लक्षच दिले नाही. तुला तेजाने अपुरे टाकलेले कापड विणायला मागावर बसली, पण तिचे धागे तुटू लागले. तिला ते जमेच ना. तेव्हा साळुंकी बाजूला उभी राहून तिला म्हणाली, तू विणण्याला हात लावू नकोस, तुला ते यायचे नाही. तू सगळा ताना बिघडवते आहेस. राजपुत्र जवळच होता. साळुंकीचे बोलणे ऐकून त्याला नवल वाटले, तरी पण त्याने तिचे बोलणे मनावर घेतले नाही. एकदा दुपारचे जेवण झाल्यावर राजपुत्र आणि तुला सोंगट्या खेळत बसली होती. तेवढ्यात ती साळुंकी उडत तिथे येऊन बसली आणि म्हणाली, राजे सांगा, विसर आमचा पडला अवचित तुम्हा कसा, वडील मेहुणी तिचे संगती डाव खेळता असा कसा. प्रथम राजपुत्राचे या गाण्याकडे लक्ष गेले नाही. तो खेळातच गुंतला होता. पण ती सारखी तेच ते बोलत राहिली. तेव्हा त्याच्याही मनाची चलबिचल झाली. त्याने घरात ला जाऊन लाडू आणले. एक होता भूकलाडू आणि दुसरा होता तहान लाडू. तो साळुंकीला म्हणाला, असशील परकी उडशील चटकन तहान तहान लाडू घेऊन तू, भूकलाडू घेऊन करी मम्मम बस नात्याची जर घे तू. त्याबरोबर साळुंकीने भूकलाडू घेतला आणि ती राजपुत्राच्या हातात येऊन बसली. राजपुत्र साळुंकीला गोंजारू लागला. गोंजारता गोंजारता त्याच्या हाताला तिच्या डोक्यातला खिळा लागला. त्याने तो उपटून काढला आणि काय नवल, त्याची तेजा त्याच्यासमोर पूर्वीसारखी जिवंत उभी राहिली. तेजाने त्याला सारी हकीकत सांगितली. तेव्हा राजपुत्र भयंकर संतापला. त्याने तुलाचे डोके तोडायची आज्ञा नोकरांना केली. इतकेच नव्हे तर तीन हंडे आणायला सांगितले. एकात त्याने तिचे डोके आणि हातपाय घालायला सांगितले, एकात तिचे मांस भरायला सांगितले आणि एकात स्वतः. मग ते तिने तिन्ही हंडे त्याने तुलाच्या आईच्या घरी न्यायला सांगितले. मांसाचा हंडा तिच्या आईला आमची भेट म्हणून द्या, दुसरे दोन हंडे दारात ठेवा असे आणि निघून या, असे राजपुत्र म्हणाला. नोकर त्याप्रमाणे हंडे घेऊन गेले. तुलाच्या आईला मांस पाहून फार आनंद झाला. माझी तुला बघा मला कशी भेट पाठवते ती, नाहीतर मेली तेजा, बोटभर काही पाठवले नाही, असे म्हणून तिने ते मांस शिजवले, सर्वांना जेवू घातले. राजपुत्राच्या नोकरांना पण जेवायचा आग्रह तिने केला, पण ते जेवले नाहीत.
आपले काम तडीला गेले असे पाहून ते निघून गेले. तुलाच्या आईने दरवाजाजवळचे अंडे बघितले. आपल्या मुलीचे डोके आणि रक्त पाहून तिला झीट आली. तिला मग जो शोक झाला त्याचे वर्णन काय करावे. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.